राज्यात विधानसभा निवडणुकी अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. त्यामुळे कुठला नेता कोणत्या पक्षात प्रवेश करेल याकडे महाराष्ट्रात लक्ष लागले आहे. मागील काही दिवसापूर्वी परळीत एक भाषण चांगलंच गाजलं होतं. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत पंकजा मुंडे यांना मी पाठिंबा दिला म्हणून त्या निवडून आल्या आणि मंत्री झाल्या. दोन हजार एकोणीसमध्ये Dhananjay Munde यांना मी पाठिंबा दिला व ते निवडून आले व मंत्री झाले. थोडक्यात काय तर परळीत आपण ठरलं तरच आमदार होत असतो असं ऑन स्टेज छाती ठोकून सांगणारे बबन गीते पंकजा असो की मग धनंजय असो, माझ्या पाठिंबाशिवाय कोणी निवडून येऊ शकत नाही. यांना निवडणूक जिंकायची असेल तर बबन गीतेचा पाठिंबा असावाच लागतो असं परळीत बोललं जातं आणि याला कारण ठरतं ते त्यांचं परळीतील नेटवर्क. गोपीनाथ मुंडेकडून बबन गीतेंनी राजकारणाची उधळी पक्की केली. त्यांच्यानंतर पंकजा यांचं नेतृत्व मान्य नसतानाही केवळ मुंडे साहेबांची मुलगी म्हणून त्यांनी पंकजा मुंडेंना मदत केली. पण पुढे मतभेद झाल्याने ते धनंजय मुंडेसोबत गेले. त्यांच्यासोबत जनक्रांती संघटनेच्या माध्यमातून परळीची पंचायत समिती निवडणूक लढवली आणि जिंकलीही. बबन गीते यांच्या पत्नी सभापती म्हणून निवडून आल्या, पण बायकोची कामे सगळे गीते करतात म्हणून त्यांच्यावर आरोप होऊ लागले. पुढे धनंजय मुंडेंच्या गटाबरोबर वाद झाल्यानंतर त्यांच्या पत्नीवर बहुमताने अविश्वास ठराव आणला. इथे Dhananjay Munde आणि बबन गीते यांच्यात संघर्षाचा विस्तव पडला. याचा सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी पाहत आहात चौथा स्तंभ. सुरुवातीपासूनच परळीच्या राजकारणात मुंडे कुटुंबीय प्रस्थापित असल्याने बबन गीते यांच्या राजकारणाला मर्यादा यायच्या, पण त्यांना तो स्पेस मिळाला तो राष्ट्रवादीच्या फुटीनंतर. धनुभाऊ अजितदादासोबत गेल्याने बबन गीतेंनी हीच ती वेळ म्हणून शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि परळीत नव्या राजकीय शक्यतांचा जन्म झाला. पंकजा मुंडे, Dhananjay Munde कुटुंब एकत्र येऊनही लोकसभेला पराभव झाल्याने धनंजय मुंडेचं निम्म अवसान गळून गेले. या धक्क्यातून सावरत नाही तोच आमदारकी तोंडावर आली आणि इथं आव्हान असणार आहे बबन गीते यांचं. मध्यंतरी एका खून प्रकरणात बबन गीते पुन्हा चर्चेत आले होते. यंदाच्या लोकसभेला बीडमध्ये पंकजा मुंडे पराभूत झाल्या तेव्हापासून Dhananjay Munde सुद्धा पराभूत होईल असे त्यांचे राजकीय विरोधक सांगतायत. Dhananjay Munde यांनी लोकसभेला खूप परिश्रम करून सुद्धा पंकजा मुंडे ह्या पराभूत झाल्या. मात्र मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर इथलं राजकारण पेटलं होतं. लोकसभेसारखं वातावरण परळी विधानसभेतही असणार आहे असं राजकीय विश्लेषक सांगतायत. Dhananjay Munde यांना टक्कर देण्याची ताकद फक्त या मतदारसंघात बबन गीते आणि ॲडव्होकेट माधव जाधव या दोन नेत्यांमध्ये आहे असे राजकीय विश्लेषक सांगतायत. ॲडव्होकेट माधव जाधव हे कोण आहेत, कारण त्यांचंही नाव हा खूप चर्चेत आहे. काही दिवसापूर्वी परळीमध्ये ॲडव्होकेट माधव जाधव यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात प्रवेश झाला. परळीच्या राजकारण चांगलं तापलं आहे. शंभर गाड्यांच्या ताफ्यासह परळी ते बीड अशी रॅली काढत जोरदार शक्ती प्रदर्शन त्यांनी केलं. कोण आहेत ॲडव्होकेट माधवराव जाधव? घाटनांदूरचे रहिवासी आहेत. व्यवसायाने वकील ॲडव्होकेट माधव जाधव यांनी यापूर्वी काँग्रेस नंतर बी आर एस असं त्यांनी काम केलं आहे. पण एक वेळ अशी होती की ॲडव्होकेट माधव जाधव घाटनांदूरमध्ये होणाऱ्या रविवार बाजारात पिठलं भाकरी विकायचे. आज हजारो लोक ॲडव्होकेट माधव जाधव आप्पाच्या मागे उभे आहेत.
असंच कोणीही कोणाच्या मागे उभं राहत नाही, त्यासाठी खूप कष्ट करावे लागतात. ॲडव्होकेट माधव जाधव यांनी कधी कोणाची मदत करण्यासाठी कधी नकार दिला नाही. जो कोणी गरीब कष्टकरी त्यांच्याकडे आशेने आला त्यांनी त्याला कधी निराश करून पाठवलं नाही. ॲडव्होकेट माधव जाधवांच्या कानावर काही आले की या व्यक्तीला काही गरज आहे, मग ती कसलीही गरज असू द्या, ते सदैव तत्पर तयार असतात. मग तो विद्यार्थ्यांचा प्रश्न असो, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मदत करण्याची गरज असो, अथवा अनाथ मुलांचे प्रश्न असो, गरीब मुलांचे लग्न असू द्या, जाधव हे सदैव तयार असतात. परळी मतदारसंघात त्यांच्यासारखं उच्च शिक्षित सामाजिक जाण असणारा एक परळीकरांसाठी मोठी बाब आहे. भाषणात ॲडव्होकेट जाधवांनी सांगितले, परळी मतदारसंघातील दादागिरी गुंडागिरी थांबवून जनतेचे राज्य आणायचे आहे. ती आपली सर्वांची जबाबदारी निर्माण झाली आहे. शरद पवार यांच्या मदतीने हे शक्य होणार आहे. त्याशिवाय सर्वसामान्य न्याय मिळणार नाही. म्हणूनच आपण या पक्षात प्रवेश केल्याचे जाधव यांनी आपल्या भाषणात सांगितले. खोट्या केसेस ही तर नित्याचीच बाब झाली आहे. यामध्ये गोरगरीब भरकटली जात आहे. ही लढाई स्वाभिमानाची आहे, ती आपल्याला जिंकायची आहे. यासाठी विधानसभेत तुतारी वाजवण्याची गरज असल्याचे ॲडव्होकेट माधव जाधव यांनी सांगितले आहे. बबन गीते, ॲडव्होकेट माधव जाधव या दोन्ही नेते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात आहेत. आता पाहण्याची ही बाब असणार आहे की या दोन्हीपैकी कुणाला उमेदवारी मिळते, कारण शरद पवार साहेब या मतदारसंघात विशेष लक्ष देऊन आहे. पण इतकं असलं तरी धनंजय मुंडेंना पराभूत करणं इतकं सोपं नाही, कारण त्यांनी निर्माण केलेली कार्यकर्त्यांची फळी, विकासाचा मुद्दा घेऊन धनंजय मुंडे पूर्ण ताकदीने उतरतील अशी शक्यता आहे. मुंडे विरोधातील उमेदवाराला हे आव्हान खूप कठीण जाणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब करा. पाहत राहा चौथा स्तंभ.